Embryo transfer झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर बीटा एचसीजी टेस्ट करू शकता. बारा दिवसानंतर देखील बीटा एचसीजी टेस्ट तुम्हाला काही लेवल सांगू शकते. युपीटी, युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा लघवीमधली तपासणी ही तेवढी ग्राह्य धरण्या जात नाही. का? कारण त्यामध्ये लेवल कळत नसते आणि फॉल्स पॉझिटिव्ह किंवा फॉल्स निगेटिव्ह चान्सेस हे असू शकतात. किट खराब देखील असू शकते. त्यामुळे बीटा एचसीजी ब्लड टेस्ट करणं आपल्यासाठी फार गरजेचं असतं. तो वेळ आणि कशी करायची हे डॉक्टर्स तुम्हाला नक्कीच सांगतील आणि पॉझिटिव्ह आल्यानंतर नक्कीच तुम्हाला पुढचं मेडिसिन देखील दिलं जाईल. निगेटिव्ह असेल तर पुढचा ट्रीटमेंटचा पार्ट काय असतो, का खराब प्रेग्नन्सी राहिली नाही, हे देखील समजावून सांगण्यात येतं. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. बीटा एचसीजी टेस्ट कधी करायची, कशी करायची, कुठे करायची हे सगळं डॉक्टर्स तुम्हाला नक्कीच सांगतील. धन्यवाद.